नमस्कार मंडळी, भरपूर पावसाचं प्रमाण आहे आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर चतुर्थीसाठीच काहीतरी स्पेशल बनवावं म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत नारळाची वडी शेअर करावी. तर इथं मी एक दोन नारळ घेतलेत फोडून. आता त्याचं मी मागचं काळी पाट जी आहे ती काढून घेतलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता पांढरा शुभ्र असा नारळ आहे. आता आपण काय करायचं आहे, हे नारळाचे काप एका मिक्सरच्या बोलमध्ये घालून बिना पाणी घालता वाटून घ्यायचं आहे छान असं बारीकसं. तुम्ही नारळ खोवूनसुद्धा घेऊ शकता. विळीला जे पुढं टोक असतं त्याच्यानुसार मी इथं मिक्सरला बारीक करून घेतले. तुम्ही बघू शकता एकदम पांढरा शुभ्र असं नारळाचं हे खव तयार आहे. तर आता काय करायचं, एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलं आहे. छान अशी वडी आज आपण बनवणार आहोत. तर इथं मी कढई घेतली आहे. तर आता नारळाचा ओलसरपणा निघून जावा म्हणून मी काय करणार आहे, थोडंसं तूप घालून ते भाजून घेणार आहे. एक वाटी साखर घेतली आहे मी. एक वाटी नारळ आहे म्हणून मी एक वाटीच इथं साखर घेतलेली आहे. मेजरमेंट एकसारखं असेल तर तुमची रेसिपी नक्कीच चांगली होईल. तुम्ही बघू शकता खोबरं एकदम छान असं मी भाजून घेतलं आहे तुपावर. खोबरं छान भाजलं की वडी चांगली होते, त्याचा ओलसरपणा निघून जातो. आता एक चमचा तूप, थोडंसं पाणी, थोडीशी विलायचीची पूड आणि ही एक वाटी साखर जी आहे ती मी इथं आता पाकासाठी घालणार आहे. आणि मी इथं काय करणार आहे, घरच्याच दुधाची साय काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता एक कपभर साय असेल ही, ती आता मी याच्यात घालणार आहे. साय याच्यासाठी घालायची आहे की वडी चांगली टेस्टी व्हावी आणि मऊसूद व्हावी म्हणून. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. फ्रेश क्रीम घालण्यापेक्षा तुम्ही हे नक्कीच घालू शकता. आता पाक आपला थोडा थोडा यायला लागला आहे, तर आता छान असं हलवत राहायचं आहे जेणेकरून ते खाली हे पाक बघायची योग्य पद्धत आहे. तर आता मी याच्यात नारळाचा खीस घातलेला आहे. तुम्ही बघू शकता नारळाचा खीस आणि जो पाक आहे आपला तो अगदी आटेपर्यंत आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. खोबरं आपण भाजून घेतल्यामुळे त्याला जास्त वेळ नाही लागणार आणि वडी खूप छान टेस्टी होते खोबरं भाजून घेतल्यामुळे. आता मी हे एका प्लेटला तूप लावून घेतलं होतं, त्याच्यात आता हे सगळं मिश्रण ओतून घेतलं आहे आणि आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर तुम्ही बघू शकता वड्या अगदी छान अशा थंड झालेल्या आहेत. एक 10 ते 15 मिनिटातच छान अशी मऊसूद वडी तयार होते. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी वडी तयार झालेली आहे खोबऱ्याची.
तुम्ही या पद्धतीने जर वडी केली तर नक्कीच तुमची वडी खूप छान होईल. तर तुम्ही बघू शकता, अगदी योग्य प्रमाणात योग्य पद्धतीत ही खोबऱ्याची वडी एकदम मस्त झालेली आहे. मग या संकष्टी चतुर्थीला तुम्हीही नक्की खोबऱ्याची वडी बनवा. पावसाळ्यामध्ये खूपच टेस्टी लागते. आणि तुम्हाला जर ही माझी खोबऱ्याच्या वडीची रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.